शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्यानं रोटावेटर चालवत असताना ट्रॅक्टर मागे घेत असताना तेरा वर्षीय चिमुकला रोटरमध्ये अडकल्यानं तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारांसाठी चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणलं असता उपचारांच्या दरम्यान त्याचा मृत्यू झालाय. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना तालुक्यातील मंगळूर शिवारामध्ये सोमवारी सतरा जून रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होतीये. तालुक्यातील मंगळूर येथे शेत गट नंबर दोनशे नव्वद ऑब्लिक दोन मध्ये सोमवारी सतरा जून रोजी दुपारच्या सुमारास मलकीत सिंग हे ट्रॅक्टरनं शेतामध्ये रोटावेटर चालवत होते. त्यावेळी परमवीर सिंग हरमीत सिंग बेदी हा त्या ठिकाणी खेळत होता. ट्रॅक्टर मागे घेत असताना परमवीर सिंग हा रोटावेटरमध्ये अडकला. या घटनेमध्ये परमवीर हा गंभीर जखमी झाला. त्याला ताबडतोब चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारांसाठी आणण्यात आलं. त्यावरती उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. पोटचा गोळा असणारा परमवीर हा मयत झाला हे समजताच त्याच्या घरच्यांनी त्याच्या नावाचा टाहो फोडला. यावेळी उपस्थित नागरिकांच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलं होतं. या घटनेबाबत अमरजीत सिंग यांनी चांदवड पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केल्यामुळे संशयित आरोपी मलकीत सिंग कुलदीप सिंग बेदी याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार मनसाराम बागुल हे करतायत. संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.